Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
रायगड, निलेश लोखंडे. महाड रायगड ब्रेकिंग. महाड सावित्री नदीने ओलांडली धोक्याची पातळी. महाड शहरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. महाड नगर परिषदेकडून शहराला धोक्याची घंटा. पावसाचा जोर कायम राहिल्यास सावित्रीला पूर येण्याची शक्यता. रायगडात पावसाचा जोर कायम आहे. रात्रीपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे सावित्री नदीच्या पात्रात वाढ झाल्याने आज सावित्रीने धोका पातळी गाठली आहे. महाड येथील भोईघाट परिसरात पाण्याच्या पातळीत वाढ होत असताना दिसत आहे. शहरातील नागरिकांना धोक्याची घंटा वाजवत महाड नगर परिषदेकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.